खासदार उदयनराजे भोसले साताऱ्यात विजयी झाले आहेत. यांच्या विजयाचे खरे शिल्पकार आमदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी साताऱ्यातून दिलेल्या भरघोस मताधिक्यामुळे ते विजयी झाले आहेत. साताऱ्यात सकाळपासून मतमोजणी सुरू होती. या ठिकाणी शिंदे यांनी आपली आघाडी कायम राखली. शिंदेंची आघाडी राहिली असती तर छत्रपती उदयनराजे यांची विजयी घोडदौड रोखली गेली असती. मात्र छत्रपती शिवेंद्रराजे यांनी दिलेल्या भरघोस मतांमुळे उदयनराजे यांची विजयी वाटचाल सुरू झाली. यामध्ये शिवेंद्रराजे यांच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक केलेल्या कामाची पोचपावती म्हणून उदयनराजे निवडून आले, अशी भावना राजे समर्थक व्यक्त करतायत. उदयनराजे भोसले यांना साताऱ्यातून सर्वाधिक मतदान देऊन खासदार उदयनराजे भोसले यांना दिलेला शब्द आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी खरा करून दाखवल्याने खासदार उदयनराजे भोसले यांचा विजय निश्चित झाला आहे.